Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पुणे एसटी महामंडळमध्ये भरती निघालेली आहे. 200 जागा असणार आहे. ऑनलाईन अर्ज पद्धती असणार आहे. कमाल वयाची मर्यादा 38 वर्षापर्यंत असणार आहे आणि किमान 18 वर्षापर्यंत असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर बघा, ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ पुणे विभाग इथनंही ऑफिशियल अनाऊन्समेंट आलेली आहे. हे नोटिफिकेशन आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ पुणे विभागातील विभागीय कार्यशाळा पुणे येथे शिकाऊ उमेदवार भरती सन 2025 अंतर्गत बातमी प्रसारित करण्याबाबत. बघा, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ पुणे विभागामध्ये विभागीय कार्यशाळा पुणे अंतर्गत शिकाऊ उमेदवार पदासाठी भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली असून वर नमूद केलेल्या पदांसाठी जाहिरात ही ऑफिशियल वेबसाईट या संकेतस्थळावर पब्लिश करण्यात आलेली आहे, प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेली आहे, तिथं तुम्ही जाऊन पाहू शकता. सदर बातमीस आपल्याला दैनिक वर्तमानपत्रामध्ये ठळक स्वरूपात प्रसिद्धी देण्यात यावी ही विनंती. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ पुणे विभागातील विभागीय कार्यशाळा पुणेकरिता खालीलप्रमाणे 200 शिकाऊ उमेदवार भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. तर 200 वेकन्सी असणार आहे. Mechanical diesel 25, mechanical motor vehicle 50, mechanical refrigeration व air condition 20, motor vehicle body builder sheet metal worker 15, blacksmith लोहार 10, auto electrician 15, welder gas electrical 30, painter general 5, Turner 10, bench fitter fitter 5, tailoring व कटिंग 5, 10, कोपा म्हणजे कम्प्युटर प्रोसेसिंग असिस्टंट 10, अशा 200 जागा आलेल्या आहेत. बघा, प्रत्येक पदासाठी वेगळी वेगळी जाहिरात दिलेली आहे. 17 फेब्रुवारीपासून सुरू करायची आहे तुम्ही ॲप्लिकेशन, कारण तेव्हा सुरू करण्यात आलं आहे ॲप्लिकेशन प्रोसेस. ते 5 मार्चपर्यंत तुम्हाला अर्ज भरायचा आहे आणि ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम दिनांक 5 मार्च असणार आहे. 500 प्लस 18% GST म्हणजे ₹590 भरायचे आहे खुल्या प्रवर्गाच्या उमेदवारांकरिता आणि राखीव प्रवर्गाच्या उमेदवारांकरिता मागासवर्ग प्रवर्गासाठी 250 प्लस 18% GST म्हणजे ₹295 इतका demand draft MSRTC fund account Pune या नावाने राष्ट्रीयकृत बँकेतून काढून तो अर्जासोबत जोडायचा आहे. ठीक आहे. अर्जाची प्रत तुम्हाला शैक्षणिक कागदपत्रासह मूळ डिमांड ड्राफ्टसह विभागीय नियंत्रक राप विभागीय कार्यालय, शंकरशेठ रोड, पुणे 411037 या पत्त्यावर 17 फेब्रुवारी 2025 ते 5 मार्च 2025 या कालावधी समक्ष हजर राहून ऑफलाईन अर्जासह सकाळी 10 ते 17:30 या कार्यालयीन वेळात शनिवार व रविवार वगळून सदर करायची आहेत. ठीक आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.